चला तर आज मस्त इंडियन स्टाईल एकदम सोप्या पद्धतीने मॅकरोनी पास्ताची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत की तुम्ही हा पास्ता अवघ्या अर्ध्या तासात बनवून तयार करू शकता. आजकाल ना पास्ता खाणं मुलांनाच नाही तर मोठ्यांना पण फार आवडतं आणि आज आपण गरमागरम पास्ता घरच्या घरी बनवून तयार करणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि हा पास्ता घरी असलेल्या साहित्यात बनवून तयार होतो. वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. सगळ्यात आधी आपण इथे एका पातेल्यात 1 लिटर इतकं पाणी छान गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यात अर्धा चम्मच इतकं मीठ आणि 1 चम्मच ऑइल घालायचं आहे. आणि इथे मी हा मॅकरोनी पास्ता वापरलेला आहे, तुम्हाला जे आवडतं ते वापरू शकता. इथे मी 1.5 कप इतकं पास्ता घेतलेला आहे आणि हे पाण्यात घालून घ्यायचं आणि घातल्यानंतर खाली चिटकतो पास्ता, त्यामुळे आपल्याला हे सारखं अधूनमधून हलवत राहायचं आहे. हा पास्ता बॉईल होण्याकरिता आपल्याला इथे 10 मिनटं लागलेले आहेत आणि आपला पास्ता छान बॉईल झालेला आहे. तुम्हाला एक कापून दाखवते, बघा असं चाकूनी इझी कापला गेला की आपला पास्ता छान बॉईल झालेला आहे. पास्ता बॉईल झाल्यानंतर आपल्याला लगेच एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यावरती हा पास्ता काढून घ्यायचा आहे, कारण पास्ता ओव्हरकुक झाल्याने आपण जेव्हा मिक्स करतो त्यावेळी तुटण्याची शक्यता असते. आणि एका चाळणीत काढल्यानंतर आपल्याला लगेच याच्यावरती थंड पाणी घालायचं आहे, त्याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती थांबली जाते आणि पास्ता ओव्हरकुक होत नाही. आणि आपला मसाला बनवण्याकरिता वेळ असतो, त्यामुळे आपल्याला याच्यावरती 2 चम्मच इतकं तेल घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पास्ता एकमेकांना चिटकत नाही. लगेच मसाला बनवून घेऊया. इथे कढई गरम झाल्यानंतर मी 2-3 चम्मच तेल घातलेला आहे आणि त्याच्यानंतर बटर घालूया. आधीच बटर घातल्याने बटर जळला जातो, त्याकरिता मी इथे तेल वापरलेला आहे. आता बटर आणि तेल छान मिक्स झाल्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घातलेल्या आहे. हा पास्ता आपण देशी स्टाईल बनवत आहोत, त्याकरिता इथे मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा जो कच्चापणा असतो तो भाजला गेला पाहिजे. पास्ता करताना कांदा आपण जास्त भाजत नाही, फक्त कांद्याचा जो कच्चापणा असतो तो भाजला गेला पाहिजे. त्याच्यानंतर इथे मी बारीक चिरलेले 2 टोमॅटो वापरलेले आहे. टोमॅटो पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो शिजण्याकरिता आपण इथे अर्धा चम्मच इतकं मीठ घालून घेऊ, म्हणजे टोमॅटो छान शिजले जातात. एक 5 मिनिटानंतर झाकण उघडून बघूया. आपले टोमॅटो छान बारीक शिजलेले आहे. छान टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. आपल्याला इतपत टोमॅटो शिजून घ्यायचा आहे, म्हणजे छान टोमॅटोचा मसाला तयार होतो. टोमॅटो घातल्याने पास्त्याची टेस्ट खूप छान लागते. आता आपण याच्यात अर्धा चम्मच इतकं लाल तिखट घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक वाटी बारीक चिरलेली शिमला मिर्च घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. आता हे सगळं शिजण्याकरिता 2 चम्मच इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपण 5 मिनटं शिजवून घेऊ. आता छान शिजल्यानंतर इथे मी मॅगी मसाला वापरलेला आहे. मॅगी मसाला घातल्याने पास्ता खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा मॅगी मसाला नक्की घाला. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर इथे मी 2 चम्मच इतकं मेयोनीज घालून घेणार आहे. तुम्हाला मेयोनीज नसेल घालायचं तर तुम्ही त्याच्याऐवजी चीज घालून घेऊ शकता. आता आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. बॉईल करून घेतलेला पास्ता घालून घेऊया. पण पास्ता बनवताना तुम्ही मसाला तयार करून घ्या आधी आणि नंतर पास्ता बॉईल करून घ्या. त्याच्याने आपला पास्ता छान ज्युसी राहतो आणि अजिबात ड्राय पडत नाही. पास्ता तयार झाल्यानंतर शेवटी आपण थोडंसं चिली फ्लेक्स घालून घेऊ. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल आणि थोडंसं ऑरिगानो पण घालून घेऊ, पण घातल्याने टेस्ट खूप चांगली येते. नक्की घालून बघा. आता पास्ता आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ. आपण जे मसाले घातलेले आहेत ते सगळीकडे छान लागले पाहिजे. देशी स्टाईल पास्ता बनवला आहे तर कोथिंबीर तर झालीच पाहिजे ना. तर मस्त बारीक चिरून कोथिंबीर घातली आहे. आता पास्ता ओव्हरकुक न करता लगेच आपण गॅस बंद करूया आणि आपला गरमागरम पास्ता तयार आहे. आता आपण पास्ता सर्व करूया. हा पास्ता आपण फक्त अर्ध्या तासात बनवून तयार केलेला आहे. साहित्यसुद्धा घरी जे असतात त्याच्यातच हा पास्ता बनवून तयार झालेला आहे. झटपट देशी पास्त्याची रेसिपी तुम्हीसुद्धा घरी तुमच्या मुलांसाठी, घरच्यांसाठी नक्की बनवून बघा. हा पास्ता चवीला अप्रतिम झालेला आहे. पास्ता कसा झालेला आहे तुम्हाला लगेच टेस्ट करून सांगते.
हा पास्ता चवीला अप्रतिम झालेला आहे. तुम्ही जर या पद्धतीने एकदा पास्ता बनवला तर तुमचे मुलं बाहेरचं पास्ता खाणं विसरून जातील. तर तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने ही पास्त्याची रेसिपी नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.